अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. हे मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. असा मल्हारी देव माझा शिवशंकरावतार, दारी लावितो भंडारा नांदे हरी देव माझा शिवशंकरावतार, दारी लावितो भंडारा नांदे जेजुरगडा.
जाईन मी आता.
येळकोट येळकोट.
आनंदाचा आनंदाचा.
खंडेराव महाराज की, खंडेराव महाराज की.
येळकोट येळकोट जय मल्हार. माऊली रामकृष्ण हरी. पायीवारीच्या वाटेवरती आज जेजुरीकडे प्रस्थान आणि जेजुरीच्या वाटेवर निघालेला असताना आपली माऊली प्रसाद आश्रम ही दिंडी या ठिकाणी नेहमी थांबत असते. हॉटेल माऊली धाबा या ठिकाणी आपल्या दिंडीच्या नाश्त्याची सोय केली जाते. तर चला बघूयात काही क्षण. रामकृष्ण हरी माऊली. आज आपण जेजुरीच्या वाटेवरती आहोत आणि साकुर्णे जेजुरी या ठिकाणी हॉटेल माऊली धाबा, हॉटेल माऊली धाब्याचे मालक आपले आदरणीय माऊली शेठ चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहेत. दरवर्षी येणाऱ्या भाविक भक्तांच्या नाश्त्याची सोय या ठिकाणी होत असते.
दोन टनाचा मसाला राईस,
आपण त्यांना विचारूया की दरवर्षी कसं नियोजन असतं.
दोन टनाचा मसाला राईस, दोन हजार लिटर दूध असतं,
दोन टनाचा मसाला राईस आणि दोन हजार लिटर दूध एवढी व्यवस्था आपल्या आणि पाणी पाण्याचे बिसलरीचे बॉक्स, पाण्याचे बिसलरीचे बॉक्स, दूध, त्याचबरोबर मसाले भात अशी सोय आपल्या हॉटेल माऊली धाब्यातर्फे येणाऱ्या भाविक भक्तांसाठी केली जाते.
दोन हजार लिटर दूध, पाणी बॉक्स.
लाखोचा समाज या वाटेवरती येतो आणि या नाश्त्याचा आनंद घेतो. तर बघूयात आपल्या हॉटेल माऊली धाब्याची काही झलक. रामकृष्ण. पण हॉटेल माऊली धाबा या ठिकाणी आपल्यासोबत हॉटेल माऊली धाब्याचे मालक आपल्यासोबत आहेत. येणाऱ्या भाविक भक्तांची सोय या ठिकाणी होत असते. तर बघूयात आपले काही वारकरी या ठिकाणी विश्राम घेत आहेत, वारकरी विसावा घेत आहेत, वारकऱ्यांची सगळी सोय आतमध्ये बघूयात. नाश्त्याचं जे वारकऱ्यांची नाश्त्याची सोय केली जाते तर ते नाश्त्याची तयारी कशी केली जाते ते आपण बघूया. या ठिकाणी लाखो भाविक भक्त यांच्या नाश्त्याची सोय अशा प्रकारे या ठिकाणी केली जाते. या ठिकाणी दुधाची तयारी होते.
मसाले भात, मसाले भाताची तयारी आपल्या भाविक भक्तांसाठी आपल्या हॉटेल माऊली धाब्यातर्फे होत असते आणि दरवर्षी मोठ्या संख्येने वारकरी येत असतात आणि त्यांना वारकऱ्यांच्या नाश्त्याची सोय आपल्या हॉटेल माऊली धाब्यातर्फे या ठिकाणी होत असते. तर हे सगळे या ठिकाणी आपल्या भाविक भक्तांच्या सोयीकरिता या ठिकाणी ही तयारी आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी हॉटेल माऊली धाबा या ठिकाणी आपण आहोत आणि हॉटेल माऊली धाब्याचे मालक आपले माऊली शेठ चव्हाण, त्याचबरोबर चांगदेव शेठ चव्हाण, दोघे बंधू ज्या ठिकाणी भाऊ सोबत असतील त्या ठिकाणी कोणतंही कार्य हे अवघड राहत नाही. अशा भावांची संगत असताना एवढा मोठा हा माऊली धाब्याचा सोहळा, त्याचबरोबर पायीवारीच्या सोहळ्यामध्ये हा वारकऱ्यांची सेवा हे दोघी हे बंधू सोबत करत असतात. पाच बंधू आणि अरे वा, पाच बंधू सोपान चव्हाण, एकनाथ चव्हाण, नामदेव चव्हाण, चांगदेव चव्हाण, सगळी भावंड म्हणजे घरामध्ये पंढरपूरच अवतरले, नावातच देव आहे. आणि अशा प्रकारे ही सगळी भावंड एकत्र हे कार्य करत आहेत. खरंच खूप छान वाटतं. तुम्ही जेजुरीच्या वाटेवर आल्यावर साकुर्डे जेजुरी या ठिकाणी हॉटेल माऊली धाबा या धाब्याला नक्की भेट द्या. रामकृष्ण.
चालतंय, दिलं, झालं झालं.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण भक्तीताई चव्हाण. वारीच्या वाटेवरती जात असताना आज या ठिकाणी आमचे गुरुवर्य हरिभक्त परायण आदरणीय नम्रता ताई कर्वे यांची भेट झालेली आहे. खरंच खूप छान वाटतंय. खूप दिवसांनी सगळे भेटलेले आहेत. मम्मी पप्पा काकू असेल सगळेजण भेटलेले आहेत आणि जात असताना खरंच खूप आनंद होत आहे. आणि जाता जाता असं बोलू वाटतंय की पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपी वाटे, सगळ्यांना झडपलं पाहिजे. तसं त्याचं वेळ लागलं.
ओ काळजावरती दगड ठेवून मालका विचार करी, तुम्हा विना देवा कोणाची सुनी सुनी जेजुरी. काळजावरती दगड ठेवून मालका विचार करी, तुम्हा विना देवा कोणाची सुनी सुनी जेजुरी.